पण सगळ्या मराठ्यांनी बघावा असा चित्रपट आहे. सगळ्यांनी एकदा का होईना आयुष्यात बघा.
ओव्हरऑल डायरेक्शन नादखुळा आहे. प्राऊड फील करतो की आम्ही मराठी आहे.
अजून कसा वाटला?
छत्रपती संभाजी महाराज की जय.
संभाजी महाराज म्हणा, बाकी काही बोलू नका तुम्ही आता.
संभाजी महाराजांचे हाल आम्ही पुस्तकात वाचले लहानपणापासून, ते खरोखर कसं असते हे बघून डोळ्यात पाणी आलं.
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अभिनेता विकी कौशलची प्रमुख भूमिका असणारी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपट आज अखेर रिलीज झाला आहे. तर पाहूयात कोल्हापूरकरांच्या पसंतीला किती उतरलाय छावा. चला तर मग, कसा वाटला चित्रपट?
एक नंबर आहे पिक्चर.
आणि विकी कौशलची भूमिका कशी वाटली?
चांगले आहे, शोभण्यासारखे आहे.
तुम्हाला कसा वाटला?
एक नंबर.
कसं वाटली विकी कौशल आणि रश्मिकाची भूमिका?
एक नंबर काम. त्यांच्यामुळे तर पिक्चर एकदम टॉपमध्ये झाला.
कसा वाटला चित्रपट?
एक नंबर, मस्त आहे, बघण्यासारखं आहे. शेवटला खूप
अजून काय सांगावंसं वाटलं?
संभाजी महाराजांचे हाल आम्ही पुस्तकात वाचले लहानपणापासून, ते खरोखर कसं असते हे बघून डोळ्यात पाणी आलं.
तुम्हाला कसं वाटलं?
स्वराज्य संभाजी महाराजांच्यामुळं आणि मराठा हा संभाजी महाराजांच्यामुळं आणि शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळं जिवंत राहिला असं.
चित्रपट कसा वाटला?
जय श्रीराम. पिक्चर बघून खरोखर संभाजी महाराज काय होते हे समजलं आणि हा पिक्चर याला इतके वर्ष लागले याचं दुःख आहे.
विकी कौशलची भूमिका कशी वाटली महाराजांची?
खूपच चांगली भूमिका आहे. दुःख या गोष्टीचं वाटतंय की इतके वर्ष झाले खरं खरा इतिहास संभाजी महाराजांच्या दाबून ठेवण्यात आलेला होता, आता हा जनतेच्या नजरेसमोर येत आहे. जय श्रीराम.
कसा वाटला चित्रपट?
छान होता, मस्त.
चित्रपट
खूप मस्त, खूपच मस्त.
विकी कौशलची भूमिका कशी वाटली?
काय?
विकी कौशल आणि रश्मिकांची भूमिका कशी वाटली?
खूप चांगली आहे, खूप. आणि याच्यामध्ये मेन म्हणजे मराठ्यांचा इतिहासही व्यवस्थित घेतलेला आहे.
अमोल कोल्हेंनी संभाजी महाराज म्हणून एक भूमिका, त्या भूमिकाची एक छाप सोडली होती. आता विकी कौशल यांनी त्याला न्याय
नक्कीच नक्कीच ती एक नवीन छाप आहे.
कसा वाटला चित्रपट?
चांगला होता.
चित्रपट कसा वाटला?
छान आहे.
विकी कौशल यांची भूमिका कशी वाटली?
चांगली आहे.
रश्मिकांची भूमिका?
चांगली आहे. सगळ्यांची.
चित्रपट कसा वाटला?
मस्त,
खूप छान. जय भवानी.
चित्रपट कसा वाटला?
एक नंबर, मस्त आहे. अंगावर काटे येणार आहे.
कसा वाटला?
भारी वाटलं, मस्त आहे, मस्त.
चित्रपट कसा वाटला?
एक नंबर.
चित्रपट कसा वाटला?
एक नंबर, मस्त.
विकी कौशलची भूमिका रश्मिका कसा वाटला?
खूप छान. मस्त.
छत्रपती संभाजी महाराज की जय. मराठी का छावा.
कसा वाटला?
मस्त होता पिक्चर.
एक नंबर पिक्चर.
चित्रपट कसा वाटला?
क्वालिटी क्वालिटी
कसा वाटला चित्रपट?
एकदम एकदम मस्त.
विकी कौशल यांची भूमिका कशी वाटली?
एकदम छान.
रश्मिकाची भूमिका कशी वाटली?
मला नाही, संभाजी महाराज म्हणा, बाकी काही बोलू नका तुम्ही आता.
संभाजी महाराजांची भूमिका एकदम
कसं वाटलं?
मूवी एकदम ऑसम आहे. विकी कौशलची ॲक्टिंग सुपर्ब आहे, त्याला दादच नाही आहे. ओव्हरऑल डायरेक्शन नादखुळा आहे. प्राऊड फील करतो की आम्ही मराठी आहे.
अजून काय सांगाल चित्रपटाबद्दल?
चित्रपट अगदी कादंबरी आहे तसा घेतला, त्यात म्हणजे फरक नाही केलेला. प्रत्येक अं, म्हणजे पात्र अतिशय सुंदर रंगवलेलं आहे.
लेझिमच्यामुळे हा जरा चित्रपट वादात सापडला होता, मग काय वाटते, लेझिमचा सीन घ्यायला पाहिजे होता की नको?
अ, त्याच्याबद्दल मला इतकीशी माहिती नाही आहे, पण असायला हवं होतं. जे सगळं काही कट करायला नको होतं, सगळे म्हणजे अ, जे आहे ते सगळं दाखवायला हवं होतं डायरेक्टरने जे केलं आहे.
खरोखर महाराजांचा अजून सांगायला पाहिजे, अजून माहिती द्यायला पाहिजे. महाराजांबद्दल अजून कट केले की नाही ते दाखवायला पाहिजे आणि सगळ्यांसमोर दाखवायला पाहिजे. ते सत्य हे सांगायला पाहिजे. महाराजांचं जे कट केले ते पण दाखवायला पाहिजे की महाराजांना आपल्यासाठी काय केले, किती त्रास सहन केला आहे, किती त्यांच्या घराच्यासाठी लांब राहून आपल्यासाठी काय काय केले हे पण दाखवायला पाहिजे. आणि खरंच हे खूप छान काम केले की ह्यांनी आणलं आपल्या महाराजांचं सगळं समोर. आजपर्यंत एवढं तरी दडवून ठेवलेलं ते तर आले बाहेर. खरोखर
स्वराज्य रक्षक संभाजीमध्ये अमोल कोल्हेंनी छत्रपती संभाजी महाराजांची एक छाप सोडली होती सगळ्या महाराष्ट्राच्या अ, जनतेच्या मनावरती. तुम्हाला काय वाटतं, विकी कौशल यांनी याला न्याय दिलाय काय?
न्याय दिलाय, खरोखर न्याय दिलाय यांनी. विकी कौशलनं एक नंबर काम केले हे. आणि बरं झालं की महाराजांचं हे ह्यांच्यामुळं तरी बाहेर आलं सगळं.
चित्रपट कसा वाटला?
बोलायच्या कंडिशनमध्ये नाही आहे आत्ता, पण सगळ्या मराठ्यांनी बघावा असा चित्रपट आहे. सगळ्यांनी एकदा का होईना आयुष्यात बघा.
विकी कौशल यांनी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका केल्या, कशी वाटली, निभावली त्यांनी व्यवस्थित?
अप्रतिम. म्हणजे त्यांच्या जागी दुसरं कोणी इमॅजिनच नाही करू शकत की दुसरं कोणी चांगली केली असती. बेस्ट केलं आहे विकी कौशलनं.
पण अमोल कोल्हेंनी एक छत्रपती संभाजी म्हणून महाराज म्हणून सगळ्यांवरती एक छाप सोडला होता, मग ते विकी कौशल यांनी त्यांना न्याय दिलाय का असं वाटतंय?
न्याय दिलाय म्हणण्यापेक्षा त्यांच्यापेक्षा उत्कृष्ट केली असं मी म्हणेन. आपण असं म्हणतो की मराठी माणसानंच भूमिका केली पाहिजे, पण विकी कौशलनं जे संभाजी महाराज केलेत ते आत्तापर्यंत जेवढे संभाजी महाराज बघितलेत त्यात सगळ्यात बेस्ट आहेत, सगळ्यात बेस्ट आहेत.
तर आपण पाहिलात कोल्हापूरकरांच्या प्रतिक्रिया. छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत विकी कौशलला अगदीच पसंती मिळाली आहे. आणि अ, जर तुम्ही हा चित्रपट पाहिला असाल तर तुम्ही कॉमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला. कॅमेरा पर्सन नीता पोदारसह मी अक्षता गुरव, लाईव्ह मराठी, kolhapur.